मोहोळ शहरातील भारत पेट्रोल पंपाजवळ ट्रकने ट्रकला पाठीमागून दिलेल्या धडकेत ट्रक चालक गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ शहरातील भारत पेट्रोल पंपाजवळ समोर जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. ट्रक चालक मोहम्मद इसराक, वय वर्ष सत्तावीस, राहणार उत्तर प्रदेश, हा सोलापूरहून पुण्याकडे दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दीड वाजण्याच्या सुमारास जात होता. मोहोळ शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या भारत पेट्रोल पंपाजवळ समोर जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून धडकल्याने त्याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर जखम झाली. त्याला मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास एकशे आठ अँब्युलन्सने डॉक्टर रईस शेख यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.